बुलढाणात अवकाळी पाऊस. राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पाऊस क्रॅक होताना दिसतात. बुलढाणा जिल्ह्यात काल दिवसभर ढगाळ वातावरण आणि सायंकाळपासून मेघगर्जनेसह जोरदार पाऊस झाला. पण अनेक भागात गारपिटीमुळे पिकांचं अतोनात नुकसान झालंय. तर या नुकसानीसोबतच तापमानात मोठी घट झाली आहे. तर चिखली देऊळगाव राजा रोड बर्फाने झाकलेला होता. पण या भागात अनेक शेतात गारी दिसत होत्या. झाडावरील पक्ष्यांनाही गारांचा फटका बसल्याने शेकडो बगळे झाडावरून खाली पडली. पण त्यात अनेक बगळे मरण पावले, तर काही पक्ष्यांनी गावातील घरे थाटून आपला जीव वाचवला. तर एका ठिकाणी भागवत कथा सुरू असताना वादळामुळे मंडप कोसळला. तर अनेक वृद्ध भाविक मंडपाखाली, तर मात्र परिस्थितीची काळजी घेत गावातील तरुणांनी भाविकांची सुखरूप सुटका केली. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील धामणगाव गोतमारे इथे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर शेगाव, जळगाव जामोद, नांदुरा या तालुक्यांमध्ये गहू हरभऱ्याची काढणी झाली. अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. 3 ते 4 तास सतत पाऊस पडत होता, त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाले. जिल्ह्याचा निसर्ग जणू उद्ध्वस्त झाला होता. जिल्ह्यात वादळी पाऊस सुरू झाल्याने वीज पुरवठा खंडित झाला होता, त्यामुळे जिल्हा अंधारात होता. ठिकठिकाणी गारपीट झाल्याने हवेत गारवा वाढलाय, त्यामुळे आता मानवी आरोग्यावर परिणाम होणार असल्याचं चित्र आहे.
अमोल शिवारी गोतमारे, राहणार धामणगाव, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. रात्री वादळी पावसामुळे अतोनात नुकसान झालंय, गारपीट झाली आहे, अतोनात मक्याचे नुकसान झालंय, पाहू शकता तुम्ही. पण या शेतकऱ्याचं कोणी वाली नाही आहे. रात्रीच्या भरमसाठ रात्रीमध्ये असं नुकसान होऊन गेलंय की या शेतकऱ्याचं कोणीच वाली नाही आहे. कारण की मक्याचं, कांद्याचं, मिरचीचं, वांग्याचं तोंडाशी आलेला घास नष्ट झालाय. कांदा तर काहीच राहिलेला नाही आहे. पण हे शेतकऱ्याची व्यथा मांडणार कोणीच नाही आहे. इलेक्शन जवळ आलं की नेते घरोघरी गावागावात फिरतात, आत्मक्लेश यात्रा, परिवर्तन यात्रा, अरे काय यात्रा करता? हे येऊन बघा ना बांधावर काय हाल आहे शेतकऱ्याचे. तर आता कोणी येत नाही आहे, आता शेतकऱ्याचं कोणी वाले नाही आहे. आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय दिलीप वळसे पाटील यांचे आतापर्यंत तहसीलदार, कलेक्टरांना आदेश नाही आहे. माननीय प्रतापराव जाधव यांचे पण आदेश नाही आहे. इलेक्शन आणलं की चालले गावागावात फिरायला. आता कुठं गेलं? आता कोणीच नाही आहे शेतकऱ्यावाली. बघू शकता तुम्ही, कांद्याचे पण हाल असेच झालेले आहे. दाखवा सर यांना कांद्याचे हाल दाखवा. लढायची पाळी आली आमच्याकडे शेतकऱ्यांना. बघू शकता तुम्ही कसं झालंय आमचं. आम्हाला हाल आम्हाला माहित आहे कसं काय झालंय.
आणि कोणी वाले नाही आमच्या शेतकऱ्याला. काय करा काय समजून नाही राहिलं.
धामणगाव गोतमारे येथून बाळकृष्ण गोतमारे एक शेतकरी काल झालेल्या गारपीट व वारा पाऊस नुकसान गव्हाचं खूप झालं. जमीनदोस्त झाला गहू, पूर्ण हायब्रीड केळी, पपई सर्व माती मोल झालं. तरी शासनाने मला त्वरित जाहीर मदत जाहीर करावी व माझा सर्वे करून घ्यावा. तसे आमच्या गावचे सरपंच विठ्ठल पाटील गोतमारे हे माझ्या शेतात आले व पाहणी करत आहेत. अशी शासनाला माझी विनंती आहे की मला त्वरित जाहीर मदत काहीतरी करावी.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये तालुका संग्रामपूर, काकनारा खुर्द या शिवारामध्ये संध्याकाळी 6 वाजता गारांचा पाऊस झाल्यामुळे केळी, हरभरा, गहू या पिकांचे अतोनात नुकसान झाल्यामुळे सरकारने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी ही विनंती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.